नमस्कार, मी डॉक्टर धनश्री माळी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाळाची ढेकर कशी काढायची याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. आता या बाळाला आत्ताच दूध पाजलेलं आहे, तर कशा पद्धतीनं बाळ उचललं पाहिजे आणि बाळ ढेकर काढत असताना कोणत्या पोझिशनमध्ये पकडलं पाहिजे याची माहिती थोडक्यात आपण घेऊया. असं छान पद्धतीनं बाळाला गुंडाळायचं आणि खांद्यावर हळुवारपणे खांद्यावरती टाकायचं. पद्धतीनं बाळाला तुम्ही कॅरी केलं पाहिजे, जेणेकरून बाळाचं नाक हे खूप छोटंसं असतं, हे असं खांद्यावरती टाकत असताना ते चेंबलं जाणार नाही, याकडे तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. तर जेव्हा तुम्ही ढेकर काढत असता बाळाची, तेव्हा त्या बाळाच्या पाठीवरती असं हळुवारपणे थापटत राहायचं. जोपर्यंत बाळ ढेकर देत नाही तोपर्यंत बाळ याच पोझिशनमध्ये तुम्ही ठेवलं पाहिजे. येते लक्षात? बाळाची ढेकर काढणं खूप गरजेचं असतं. बाळ दूध पाजल्यानंतर लगेच त्याला पाळण्यात टाकायचं नाही, कारण की तुम्ही दूध पाजल्यानंतर बाळ उलटी करण्याची शक्यता असते आणि जर त्या बाळाने त्यावेळी उलटी केली तर ते श्वासनलिकेत जातं आणि बाळाचा श्वास गुदमरण्याची शक्यता असते. त्यामुळं बाळ कधीही दूध पाजल्या पाजल्या लगेच ढेकर काढल्याशिवाय झोपवायचं नाही. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्ही बाळाला ढेकर न काढता तसंच झोपवलं तर बाळाच्या पोटामध्ये गॅस पण होण्याची शक्यता असते. त्यामुळं कधीही ढेकर काढल्याशिवाय बाळ झोपवायचं नाही. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे बाळ जेव्हा तुम्ही खांद्यावरती घेता त्यावेळी बाळाचं नाक चेंबणार नाही ह्याकडं पण तुमचं दुर्लक्ष झालं नाही पाहिजे. तर ह्या 2-3 गोष्टी दूध पाजल्यानंतर तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजेत. आता ढेकर का काढायची? कारण तुम्ही जेव्हा बाळाला दूध पाजत असता तेव्हा फक्त दूध जात नसतं त्यात, तर दुधासोबत थोडीफार हवा पण आतमध्ये जाण्याची शक्यता असते आणि त्यामुळं बाळाच्या पोटामध्ये गॅस होण्याची शक्यता असते. म्हणून ढेकर काढणं खूप गरजेचं आहे. आलं लक्षात?